नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना या योजनेच्या अंतर्गत 42 कोटी कामगारांना 3000 रुपये मासिक वेतन किंवा पेन्शन हे मिळणार आहे. तर ही खूप चांगली योजना आहे. याबद्दल आपण संपूर्ण A to Z माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनाच्या पोर्टलवरती आलेलो आहोत की असंघटित कामगारांना या योजनेच्या माध्यमातून पेन्शन दिलं जातं. तर या योजनेचा काय फायदा आहे, काय बेनिफिट आहे, याच्याबद्दल आपण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की या योजनेच्या माध्यमातून म्हणजे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना ही असंघटित कामगाराच्या वृद्धत्व संरक्षण आणि सामाजिक सुरक्षेसाठी असलेली सरकारी योजना आहे. पात्रता काय आहे तर असंघटित कामगारासाठी प्रवेशाचे वय 18 ते 40 वर्ष आहे. 15,000पर्यंत मासिक उत्पन्न असला पाहिजे. वैशिष्ट्ये काय आहे तर खात्रीशीर पेन्शन रुपये म्हणजे 3000 रुपये महिना हा 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक महिन्याला 3000 रुपये मिळणार आहेत. ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना ही आहे. भारत सरकारकडून जुळणारे हे योगदान आहे. व्यापारासाठी राष्ट्रीय पेन्शन योजना ही वेगळी आहे, तर याच्यासाठी पात्रता पण वेगळी आहे. तर अशा प्रकारची ही योजना आहे मित्रांनो. आणि या योजनेअंतर्गत जी काही महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत की कशा प्रकारे योजनेचा लाभ हा मिळत असतो, तर याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा जो काही पोर्टल आहे हा पोर्टल पाहत असाल आणि जी काही महत्त्वाची माहिती आपण ती पाहण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो की प्रधानमंत्री श्रम योगी मानधन ही असंघटित कामगाराच्या वृद्धत्व संरक्षण आणि सामाजिक सुरक्षेसाठी असलेली सरकारी योजना आहे. असंघटित कामगार हे मुख्यतः घरातील कामगार असतील, रस्त्यावरील विक्रेते, मध्यान्ह भोजन कामगार, हेड लोडर, वीटभट्टी कामगार, मोची, चिंध्या वेचणारे, घरगुती कामगार, तसेच धोबी असतील, रिक्षाचालक, भूमिहीन अशा प्रकारचे जे काही कामगार आहेत, तसेच शेती कामगार, बांधकाम कामगार, विडी कामगार, हातकाम कामगार, चामडे कामगार अशा प्रकारच्या कामगारांना देशात असे सुमारे 42 कोटीत असंघटित कामगार आहेत. आणि ही एक ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना आहे, ज्या अंतर्गत लाभार्थ्याला 60 वर्ष झाल्यानंतर दरमहा रुपये 3000ची किमान खात्रीशीर पेन्शन मिळेल आणि लाभार्थ्याचा मृत्यू जर झाला तर लाभार्थीच्या जोडीदारास 50% मिळण्याचा हक्क हा असणार आहे. कौटुंबिक पेन्शन म्हणून पेन्शन, कौटुंबिक पेन्शन फक्त जोडीदारास लागू आहे. तसेच योजनेच्या मॅच्युरिटीवर व्यक्तीला मासिक 3000 रुपये पेन्शनची रक्कम ही पेन्शनधारकांना त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत करते. ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांना श्रद्धांजली आहे, जे देशाच्या सकल देशांतर्गत उत्पादन GDP 50% योगदान देतात. तर 18 ते 40 वयोगटातील अर्जदारांना वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत 55 ते 200 रुपये दरमहा मासिक योगदान द्यावं लागणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर 55 रुपये ते 200 रुपये दरमहा तुम्हाला हे शासनाला द्यावे लागणार आहेत. आणि याच माध्यमातून अर्जदाराचे वय 60 झाल्यावर तो पेन्शनच्या रकमेवर दावा करू शकतो. म्हणजे तो ज्याचं 60 वर्षे कंप्लीट झालं, या योजनेअंतर्गत 55 ते 200 रुपये भरल्यानंतर 60 वय झाल्याच्या नंतर तो या पेन्शनवरती दावा करू शकतो आणि प्रत्येक महिन्याला एक निश्चित पेन्शन रक्कम संबंधित व्यक्तीच्या पेन्शन खात्यात जमा केली जाते. तर पात्रता निकष काय आहे? तर असंघटित कामगारासाठी ही योजना आहे. प्रवेशाचे वय 18 ते 40 वर्ष आहे. मासिक उत्पन्न कमीत कमी 15,000 किंवा त्यापेक्षा कमी असले तरी चालेल. त्याच्यानंतर संघटित क्षेत्रात गुंतलेले जे काही EPFO किंवा NPS, ESIचे सदस्य असतील, आयकर भरणारे, त्यांना ही योजना लागू नाही आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, IFSCसह बचत बँक खाते, जी काही तुमची बचत बँक खाते असणार आहे ती जनधन खाते क्रमांक असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. आणि अप्लाय करण्यासाठी <coughs> संमती फॉर्मसह आधार कार्ड, बचत बँक पासबुक आणि स्वयंप्रमाणित फॉर्म अशा प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. तर अशा प्रकारच्या माध्यमातून तुम्ही या असंघटित कामगारामध्ये नोंदणी करू शकता आणि वयाची 60 वर्ष झाल्यानंतर 3000 रुपये प्रति महिना पेन्शन मिळू शकते. एक अशा प्रकारची योजना ही प्रधानमंत्रीच्या माध्यमातून काढलेली योजना आहे, सेंट्रलची योजना आहे. आणि याच माध्यमातून एक चांगला जो काही प्रभाव किंवा चांगला उत्तम जो काही एक योजनेचं माध्यम आहे तो मिळत आहे. तर या योजनेअंतर्गत 3000 रुपये पेन्शन हे वृद्ध अवस्थेत तुम्हाला मिळणार आहेत. तर अशा प्रकारची खूप चांगली मानधन योजनेअंतर्गत ही असंघटित कामगारासाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना आहे. तर मित्रांनो, नक्की या योजनेसाठी तुम्ही 18 ते 40 वयोगटातील जर असाल तर तुम्ही या योजनेअंतर्गत इन्व्हेस्ट करू शकता. 55 ते 200 रुपये तुम्हाला फक्त भरायचे आहेत आणि या अंतर्गतच तुम्हाला 3000 रुपये पेन्शन हे 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मिळणार आहे. तर अशा प्रकारची चांगली योजना आहे. जर अर्ज करायचा असेल तर जवळच्या CSC सेंटरवरती जावा किंवा आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावरती जावा आणि तिथे जाऊन तुम्ही या योजनेसाठी नाव नोंदणी करू शकता. तर अशा प्रकारची चांगली योजना आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा एक व्हिडिओ बनवण्याचा आपला हा हेतू होता की आपल्या या लोकांना या योजनेविषयी माहिती मिळावी आणि या अंतर्गत एक आपण चांगल्या प्रकारे हा व्हिडिओ बनवलेला आहोत. तर नक्की हा व्हिडिओ नातेवाईकांना, मित्रांना, शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.